सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एक महत्त्वाचे जाहीर आवाहन केले आहे. बदलापूर येथील अल्पवयीन पीडितेच्या व तिच्या कुटुंबियांच्या प्रकृतीविषयी चुकीची व गैरसमज पसरवणारे मेसेजेस सोशल मीडियावरून पसरवणाऱ्या व्यक्तीचा सायबर सेल ठाणे आयुक्तालय यांनी तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन अंबरनाथ ठाणे स्थित 21 वर्ष वयाचे युवतीने सत्यता न पडताळता चुकीची व गैरसमज पसरवणारी पोस्ट सोशल मीडियावर केल्याने तीस ताब्यात घेऊन तिच्यावर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यासंदर्भात सोलापूर शहरमधील जनतेला असे आवाहन करण्यात येते की कोणीही बदलापूर येथील अल्पवयीन पीडितेच्या व तिच्या कुटुंबियांच्या प्रकृतीविषयी कोणत्याही स्वरूपात अफवा पसरवू नये व कोणीही अशा अफवांवर विश्वास ठेवू नये याची दक्षता घ्यावी. सदर घटनेविषयी सोलापूर सायबर पोलीस ठाणेकडून बारकाईने लक्ष ठेवून आहे.